आज अ, आपल्या गावात, म्हणजे आपल्या गावात म्हणत नाही, मी माझ्या घरी हे आपले भारत मोरे, हे आपले बोडके साहेब आहेत, हे सर आहेत, हे सगळेच मंडळी आले आहेत आपल्याला करकंब, मोहोळ, सोलापूर जिल्ह्यातून आलेले आहेत. आणि हे यांनी आपल्या व्हिडिओ जे बघितला आपण गांडूळ आणि गांडूळ मा मोरे साहेबांना, आणि सरांनी एक व्हिडिओ टाकला होता, तोही व्हिडिओ आहे आपला, ते सर आता बोलतीलच आपल्याला. आणि हे सर्व मंडळी आपल्याला बोरं घेऊन आलेत घरी, तर ह्यांच्या प्रतिक्रिया आपण बघूया. आपण तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
माझं नाव भारत मोरे, मुक्काम पोस्ट तुळशी, मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाचशे एकोणचाळीस दोनशे एकसष्ट.
हं. काय तुम्ही बोरं घेऊन का?
आम्ही मला वाटतं टेंभुर्णी येथे झालेली पहिली कार्यशाळा पाटील सरांची मी अटेंड केली होती. त्यानंतर जुलैपासून म्हणजे जून जुलैपासून सुरुवातीपासून बोरीला सरांनी सांगितलेल्या निविष्ठा वापरून ते पीक मी आणलं आहे. मग ते पीक आलं आहे सरांच्या निविष्ठेवर. दरवर्षी त्यासाठी सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च व्हायचे, ते ह्या वर्षी खर्च माझा सहा ते सात रुप सात हजार रुपये एवढा खर्च झाला आहे.
हं.
त्यामुळं बोराचं जे पीक आहे ते सुरुवातीला आपण म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, पालवणी, पालवणीचं जे पीक असतं ते आपण आपलं जे कुलदैवत आहे किंवा आपलं जे देव आहे अशी परंपरा आहे ग्रामीण भागात, आपण ते त्यांना देतो. तर ते माझ्या शेतातलं पीक मी पहिल्यांदा आमच्यासाठी परमेश्वरच आहेत, गोरगरिबी शेतकऱ्यांसाठी Ankush Patil हे परमेश्वराचंच एक रूप आहे. का तर सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च करून उत्पादन त्याचं उत्पन्न किती निघेल याची गॅरंटी नाही, परंतु आज उत्पादन खर्च सत्तर हजारहून सात हजार आठ हजारावा आला, हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळं ते पहिलं निघालेलं पिकाचं पालवणी मी आज सरांकडे घेऊन आलो आहे.
ठीक. दादासाहेब बोडके आहेत, मोहोळा फार मोठी पपईची नर्सरी आहेत, त्यांचे बंधू आलेले आहेत इथं. हे आता यांनी हे वापरलेलं आहे, यांचा अनुभव आपल्याला हे करतील विषय.
हा सर्वांना माझा नमस्कार. हा थोडंसं Ankush Patil सर यांचं ओळख व्हायला थोडासा उशीर झाला, पण दोन महिन्यापासून ज्यावेळेस त्यांच्या संपर्कात आम्ही आलो आणि पंढरपूरची कार्यशाळा केली आणि तेव्हापासून हे जे शेड्यूल बनवलेलं आहे त्यानुसार आम्ही बोरीच्या बागेला आणि पेरूला चालू केलेलं आहे. एक दोन महिन्यात मला तरी एवढा खूप चांगला रिझल्ट आला की बोराची क्वालिटी एक नंबर निघालेली आहे. एक महिना झाला माझी बोरी बोरीची बाग चालू आहे. सध्या रेट नव्वद पंच्याण्णव रुपये दराने त्याची विक्री चालू आहे आणि निश्चित पुढच्या वर्षीपासून अगदी सुरुवातीपासूनच आम्ही शेड्यूल पूर्णपणे वापरणार आहे आणि याचा फायदा बाकीच्या इतर शेतकऱ्यांना आम्ही जितका करून घेता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर पहिला व्हिडिओ केला, आता इकडे बरंच आहे.
नमस्कार. खरोखरच शेती शेतीप्रधान देशामध्ये कुणीतरी क्रांतिकारक व्हावं लागतं, कुणीतरी पुढे यावं लागतं आणि शेतकऱ्यांची सेवा करणं हे कुणाच्याही भाग्यात नसतं. ते ईश्वरी अवतारच या पृथ्वीतलावर जन्म घ्यावा लागतो. असे आमचे मार्गदर्शक Ankush Patil सर यांना भेटण्यासाठी आम्ही मोहोळ तालुक्यातून, सोलापूर जिल्ह्यातून अनगर या गावातून आलेलो आहोत. काही शेतकरी माढा तालुक्यातून आलेले आहेत, काही शेतकरी कोल्हापूर जिल्ह्यातून इचलकरंजी तालुक्यातून या ठिकाणी यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. खरोखरच शेती म्हणजे काय असतं आणि शेतीसाठी किती कष्ट करावं लागतं हे आपल्या पूर्वजांपासून ते आत्तापर्यंत आपल्या पिढीनं अनुभवलेलं आहे. शेतीवर दररोज होणारा जो खर्च आहे तो खर्च कमी करायचा असेल तर सरांशी भेट म्हणजे खरंच ईश्वराची भेट झाल्यासारखं आज आनंद होतोय. प्रत्यक्ष त्यांच्या घरामध्ये येऊनच, खरं तर आपण एखाद्या मंदिरामध्ये जावं एवढं प्रसन्न वाटत नाही, परंतु ही सोन्यासारखी माणसं पाहून आपल्याला जेवढं प्रसन्न वाटतं तेवढं इतर कोण कुठेही किंवा कोणत्याही ठिकाणी आपल्याला प्रसन्नता येणार नाही. मी आप्पा कारमकर सर, अनगर सरांचं पंढरपूरला मी सेमिनार केलं आणि भारत मोरे यांच्या शेतावरती एक व्हिडिओ केला त्यांची बाग पाहून खरोखरच एवढा आनंद झाला की महाराष्ट्राला मला स्वतःलाच वाटलं की सरांच्या बागेतला एक व्हिडिओ करावा आणि तो व्हिडिओ Ankush Patil सर बघतील हा हेतू होता सर. आणि तुम्ही बघितला, आपली पंढरपूरमध्ये मुलाखत झाली. मीही पंढरपूरच्या आपल्या सेमिनारपासून मी शेतामध्ये अगोदर खूप प्रे प्रयोग केले, त्यातून मी यशस्वी झालोच. पूर्ण महाराष्ट्राला किंवा पूर्ण देशामध्ये मी शेतकऱ्याला मार्गदर्शन करत आहेत तुमच्यासारखंच, आणि आपल्याला देखील खूप यश आलेलं आहे. आता माझंही वापरणार आणि तुमचंही वापरणार. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये सांगतो की आपलं जे पुढच्या वर्षी पीक येणार आहे ते असं विक्रमी उत्पादन पीक घेऊन येईल, ते की तुमच्या मार्गदर्शनाखाली ते पीक पूर्ण महाराष्ट्र तर बघेलच. आपण साधा समुद्राकडे पलीकडे तो व्हिडिओ पाठवण्याचा आपण प्रयत्न करू. हीच या ठिकाणी मी मत व्यक्त करतो. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस ब्याण्णव अठ्ठेचाळीस चौदा. धन्यवाद.
माझे नाव अभिजित बोधले, मांगूर या गावचा आहे मी. मी जवळजवळ आठ ते दहा वर्ष शेती करतो आहे आणि मी साई सहकारला प्रोडक्शन मॅनेजर म्हणून पण जॉब करतो आहे. मी पालेकर सरांचं, सुभाष पालेकर सरांचं शिबिर मी आठ दिवस ह्याला शिर्डीला होतं, त्यावेळेला अटेंड केले आणि काट सिद्धेश्वर कणेरी मठाला माझा सेंद्रिय पालेभाज्या म्हणून सप्लाय देखील आहे. परत माझं एन पी ओ पीचं सर आमचं माझं सर्टिफिकेशन पण झाले.
अरे वा, छान.
आणि मी माझं बोधले नैसर्गिक फर्मच्या नावाने मी होम डिलिव्हरी देखील दोन वर्ष केली सेंद्रिय शेतीमध्ये. परंतु सध्या जर बघितलं तर भारताचं कल्चर जे आहे तर ते सांगायचं झालं तर पायातलं बूट हे काचेच्या ग्लासमध्ये आहे व आपण खाणारी भाजी ही आपल्या गटारीच्या कडेला आहे. एवढी दूरदर्शा दूरदर्शा आपल्या भारताची आहे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात की उत्पादन वाढवलं पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे, परंतु त्याच्यासाठी ठाम भूमिका कुठल्याही गव्हर्मेंटनं आजपर्यंत आणले. मी मोदी साहेबांनाच म्हणत नाही, इवन किती पंतप्रधान किंवा किती नेते झाले, हे शेतीसाठी कोणीही केलेलं नाही. Ankush Patil साहेबांना आम्ही आजच भेटलो आहे. मी व्हिडिओ बघितले, माझ्या मित्रांनी सांगितलं म्हणून आम्ही एक आमचा आठ जणांचा पालेभाज्याचा ग्रुप आहे, तो ग्रुप करून आम्ही आज पलूसला भेटायला आलो. थोडी माहिती मिळाली आम्हाला. तर सांगायचं असं आहे की आज आमची अवस्था आमच्या भागात सांगतो आहे की पालेभाज्याचं प्लॉट सातत्यानं आमचे असतात, परंतु एका प्लॉटमध्ये नफा आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये फायदा होईल ह्याची गॅरंटी नाही. इथंपर्यंत हे झाले. आणि शेतकऱ्यांना ज्ञान नसल्यामुळे कोण काय सांगतोय ते वापरायचं, तेवढंच करायची अशी पोझिशन आहे. तर Ankush Patil सरांचं मी आमच्या गावच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांचं उपक्रम हा हे अखंड महाराष्ट्रात नव्हं तर भारतात जावं असे मी त्यांना विनंती करतो.
पहिलं पीक भारत मोरे, तुळशी आणि श्रीखंडे दादा खंडाळी यांनी जे काही चेकनट बोराची चव आहे ती साक्षात ईश्वरालाच आपण देऊया, हा आमचा अट्टास होता. सर दोन वेळा सरां भारत मोरेंचा फोन आला मला की आपल्याला उद्या जायचं आहे सर, तुमची शाळा असेल तर तुम्ही रजा काढा. ठीक आहे म्हणलं, कधी मला फोन करा, मी यायला तयार आहे. कारण का तर आपण एका चांगल्या व्यक्तीला भेटतोय आणि ही व्यक्ती आपल्याला सगळ्यांनाच, जे महाराष्ट्रातील आहेत किंवा भारतातील जे शेतकरी आहेत त्या सर्वांना पुढे घेऊन जाणारी आहे, ही या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. माझ्या समवेत आलेले आहेत बोडके सर, तात्या सुर्वे, हे यांना यां हे सगळेजण मिळून आम्ही यांना भेटण्यासाठी आलो आहे. आणि जे पहिलं उत्पादन आहे ते पाटील सरांना देण्यासाठीच यांच्या घरी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद.